नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन, माझ्या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक बीट आणि एक गाजर यांपासून एक रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे. तर तुम्ही सर्वांनी ती बघावी, व्हिडिओज कुठेही स्किप करू नका आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, म्हणजे तुम्हाला ही रेसिपी कशी बनवली हे तुम्हाला समजेल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जी रेसिपी आहे ती बनवायला पण सुरुवात करूया. चला तर मग मी एक बीट आणि एक गाजर घेतलेले आहे आणि त्यांचे जे साल आहे ते मी काढून घेतलेले आहे, गाजर आणि बीट दोघांचे पण. आणि त्यानंतर ते आपल्याला पूर्णपणे पा वॉश करून घ्यायचे आहे, पूर्णपणे धुवून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि ते झाल्यानंतर आपण बीट आणि गाजर हे आपल्याला किसणीने किसायचे आहे. तुम्ही हे बीट आणि गाजर मिक्सरमध्ये बारीक पण करू शकता किंवा मग आपण अशा किसणी तुमच्याकडे असेल तर तिने किसून पण घेऊ शकता. बीट आणि गाजर लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सर्वांसाठी खूप चांगलं असतं आणि खूप पौष्टिकही असतं. आता आपण मोठे तर खाऊन घेतो, असं कधी भा सॅलड म्हणून खाऊ शकतो, पण लहान मुलं खूप नाटकं करतात बीट आणि गाजर खायला असं डायरेक्टली. माझा मुलगा तर खूप नाटकं करतो, त्यामुळे मग मी त्याला असंच त्याचं काहीतरी बनवून खाऊ घालत असते. तर चला म्हणून म्हटलं चला आज तुमच्याशी ती रेसिपी शेअर करावी, म्हणूनच मी आज तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करत आहे. तर मग बीट आपलं किसून झालेलं आहे, आता मी गाजर पण किसत आहे. माझ्या मुलालाही फार गोड आवडते, त्यामुळे मग मी त्यांना फार म्हणजे गोड आवडते, म्हणजे नेहमी नाही पण कधीतरी त्याला मी करून खाऊ घालत असते गोड पण. आपण डायरेक्ट त्यांना नाही तर बोलू पण शकत नाही, त्यामुळे मग त्याला कधी मधी मला त्याला गोड खाऊ घालावेच लागते, त्याच्या त्याला फार आवडते गोड, त्यामुळेच मग मी आज त्याच्यासाठी हे बनवत आहे. बीट आणि गाजर आपल्याला पूर्णपणे बारीक किसून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे मी ह्या किसणीने पूर्ण त्यांचं बारीक किस झालेलं आहे. दोघंही ते आपल्याला मिक्स करायचे आहेत. त्यानंतर त्या ह्या रेसिपीसाठी आपल्याला दूध, गूळ, तूप आणि बदामचे काही छोटेसे काप लागणार आहेत. तुम्ही याच्यामध्ये काजू पण टाकू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हते म्हणून मी स्किप केले आहे, पण तुम्ही ते पण टाकू शकता. आपण गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी साजूक तूप टाकत आहे. तो तुमच्याकडं तूप अवेलेबल नसेल तुम्ही तेलही यूज करू शकता, काही हरकत नाही. तूप पूर्ण प पघळल्यानंतर तूप पूर्ण आपल्याला असं पगळून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला बदामचे काप टाकायचे आहे. ते पूर्णपणे आपल्याला ब्राऊन कलर येऊस्तर आपल्याला ते परतवायचे आहे. तुम्ही बघू शकता ते आपण परतू राहिलो, कारण ते कच्चे नको राहायला. ते कच्चे कच्चं राहिलं का माझा मुलगा खातच नाही, त्याच्यामुळे मला व्यवस्थित ते परतून घ्यावे लागतात, म्हणजे तो खूप आवडीनेही खातो, नाहीतर तो काढूनच टाकतो तोंडातनं. आणि मग हे जा पूर्णपणे परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जे किसलेलं गाजर आणि बीट आहे ते टाकायचं आणि ते पण आपल्याला पूर्णपणे परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी पूर्णपणे तो किस कढईत टाकलेला आहे. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पण हे करू शकता. मी एकच बीट आणि एक गाजर घेतलं आहे, कारण मी माझ्या लहान मुलासाठी करत आहे. तुम्ही जास्तही घेऊ शकता आणि जास्तही करू शकता. तुम्ही तुम तुमच्या घरात जितके मेंबर्स असतील त्याप्रमाणे तुम्ही त्याची क्वांटिटी घेऊ शकता. तुम्ही बघू शकता आपला पूर्ण ह halwa जो आहे तो पूर्ण ते तुपामध्ये पूर्णपणे परतून घ्यायचा आहे. कुठेच तो असा कच्चा हे नको राहायला, त्यामुळे पूर्णपणे आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता पूर्णपणे परतवला आहे. आता त्यामध्ये आपण दूध टाकत आहोत. दुधामध्ये आपल्याला पूर्ण हा जो halwa आहे तो पूर्णपणे दुधात शिजवायचा आहे. त्यामुळे मी पहिले थोडंच दूध टाकलं होतं, पण आपल्याला आणखी दुधाची गरज आहे, त्यामुळे मी त्याच्यामध्ये आणखी दूध ॲड करणार आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला पूर्णपणे दुधात ॲड करायचं आहे. आता मी यामध्ये गूळ यूज, तुम्ही तुमच्या मनात विचार आला असेल की गूळच का, साखर का नाही, तर तुम्ही साखरही यूज करू शकता, पण साखर आपल्या सेहतसाठी चांगली नसते, त्यामुळे मी गुळाचा यूज करत आहे. पण तुम्ही साखरही वापरू शकता, काही हरकत नाही. मला लहान मुलासाठी, माझ्या बाळासाठी करायचं होतं म्हणून मी साखर स्किप केली आणि गूळ वापरत आहे, पण तुम्ही हवं तर साखर पण वापरू शकता. मी आणि जास्त करून डायबिटीज असेल काही ना तर आपण त्यात नक्कीच गूळच वापरावा, त्याच्यासाठी साखर ही स्किप करावी. तर मी गूळही टाकत आहे. पूर्ण गाजर जे दुधामध्ये गाजर आणि बीटचा जो किस आहे दुधात शिजल्यानंतरच मग गूळ त्याच्यात ॲड करायचा आहे आणि गूळ त्याच्यानंतर त्यात ॲड करून तुम्ही बघू शकता एक दोन मिनिटानंतर चांगलं परतल्यानंतर या प्रकारे आपला जो बीट आणि गाजरचा halwa तयार होतो. तुम्हालाही जर तुम्ही बघू शकता पूर्णपणे तो सुकला सुका सुका झालेला आहे. तर आपला गाजर आणि बीटचा halwa रेडी आहे. तर या मग खायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आणि सबस्क्राईब करा. आणि घरी तुम्ही नक्की ट्राय करा आणि मलाही कमेंट करून नक्की सांगा की तुमचाही halwa हा कसा झाला आहे. Thank you.